एकशे चौवेचाळीस वर्षांनी आलेल्या महाकुंभामध्ये गंगेत आपली पापं धुवून काढण्यासाठी अनेक लोकांनी prayagraj गाठलं, तर काहींनी कायमस्वरूपी संन्यास घेण्याचा निर्णय घेऊन टाकला. त्यात सर्वात जास्त चर्चेत आलेलं नाव ते म्हणजे ममता कुलकर्णीचं. एवढ्या लाईमलाईटमध्ये जगणारी ही लोकं, पैसा, प्रसिद्धी, ऐशोराम भोगणाऱ्या लोकांच्या मनात असं संन्यासी बनण्याचं आकर्षण का निर्माण होत असावं, हा प्रश्न संशोधनाचा आणि तितकाच अनुभवण्याचा आहे. सेलिब्रिटींच्या दुनियामध्ये फक्त mamta kulkarni एकटीच नाहीये, तर याआधी अनेक सेलिब्रिटींनी आपल्या ग्लॅमरस दुनियेतनं संन्यास घेतला आणि नंतर ते गायब झाले. vinod khanna, neeta mehta, suchitra sen, barkha madan, sofiya hayat असे अनेक चेहरे ज्यांनी बॉलिवूड सोडलं आणि संन्यास निवडला. पण पुढे त्यांचं काय झालं? मुळातच ग्लॅमरस आयुष्य जगणाऱ्यांना संन्यास का घ्यावा वाटतो? लहानपणी एखादं स्वप्न पाहायचं, त्यासाठी रात्रंदिवस मेहनत करून ते स्वप्न पूर्ण करून दाखवायचं आणि अचानक सगळं काही सोडून द्यायचं अध्यात्मासाठी. त्यातून नक्की काय मिळणार? तर मनशांती. आयुष्यात यशाच्या सर्वोच्च शिखरावर असलेले असे अनेक कलाकार एकाएकी सगळं सोडून वैराग्य धारण करतात. हिंदू संस्कृतीमध्ये असलेल्या संन्यास या संकल्पनेचा स्वीकार करतात. अलीकडे mamta kulkarniने संन्यास घेतला. महाकुंभात किन्नर आखाड्यात तिला महामंडलेश्वर पद देण्यात आलं, पण तिचं हेच पद वादात सापडलं. सगळीकडनं विरोध सुरू झाला आणि अखेर तिचं हे महामंडलेश्वर पद काढून घेण्यात आलं. असं पद गेलं तरीही आपण संन्यासी आयुष्य जगणार आहोत, गेली पंचवीस वर्षांपासून तपश्चर्या करत आहोत असा ती दावा करते. mamta kulkarni सारखीच म्हणजे सत्तरच्या ऐंशीच्या दशकातली अशीच एक अभिनेत्री म्हणजेच neeta mehta यांनी देखील संन्यास घेतलेला. नीता मेहतांची स्टोरी ममतासारखीच आहे. त्या सुद्धा ऐंशीच्या दशकातल्या सुंदर अभिनेत्रींपैकी एक होत्या. यांनी आपल्या कुटुंबाविरुद्ध जाऊन चित्रपटामध्ये काम करायला सुरुवात केली होती. खूप मेहनत घेतली होती. रिश्ता कागज का, पोंगा पंडित, हिरो यांसारख्या जवळपास चाळीस चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका केल्या होत्या. हिंदीपेक्षाही जास्त गुजराती फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्या फेमस होत्या. विशेष म्हणजे त्या लेखिका सुद्धा होत्या. पण यानंतर सगळं सुटत गेलं आणि काही काळ काम केल्यानंतर त्या चित्रपट सोडून साध्वी बनल्या. संन्यास स्वीकारल्यानंतर त्यांनी स्वतःचं नाव देखील बदललं. त्यांचं नाव आता स्वामी नित्यानंद गिरी असं आहे. सध्या त्यांचं एक यूट्यूब चॅनल सुद्धा आहे असं मीडिया रिपोर्ट्सनुसार कळतंय. त्यानंतर बंगाली फिल्म इंडस्ट्रीमधल्या प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे suchitra sen. त्यांना बंगाली चित्रपटसृष्टीच्या आयकॉन मानलं जायचं. संजीव कुमार सोबत हिंदीतल्या आंधी या फिल्ममध्ये काम करून त्या हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्येही फेमस झाल्या होत्या. देवदास, बंबई का बाबू, ममता यांसारख्या पंचवीस चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. पंचवीस वर्षांच्या करिअर नंतर suchitra sen अठ्ठ्याहत्तर मध्ये चित्रपटसृष्टीतनं गायब झाल्या. त्यांनी अध्यात्माकडे वळण्याचा निर्णय घेतला. अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी आपलं आयुष्य रामकृष्ण मिशनच्या सेवा आश्रमात घालवलं होतं. त्यांना दोन हजार पाच साली दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार होतं, पण सुचित्रा बक्षीस वितरण समारंभालाही हजर राहिल्या नाहीत. त्या म्हणाल्या होत्या की मला पुन्हा प्रसिद्धीच्या झोतात यायचं नाही, तुम्हाला हा पुरस्कार मला द्यायचा असेल तर घरी येऊन द्या. सुचित्रा यांच्या विधानाचा परिणाम असा झाला की त्यांना नंतर पुरस्कार दिला गेला नाही. पुढे दोन हजार चौदा मध्ये हार्ट अटॅकमुळे त्यांचं निधन झालं. आणखी एक नाव म्हणजे ब्युटी क्वीन म्हणून ओळखली जाणारी barkha madan. हीच barkha madan एकेकाळी म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये miss india सौंदर्य स्पर्धेत भाग घेऊन तिने सुष्मिता सेन आणि aishwarya roy यांच्यासोबत स्पर्धा केली होती. शिवाय बरखाने मिस टुरिझम इंडियाचा किताबही पटकावलेला आहे. मलेशियामध्ये झालेल्या मिस टुरिझम इंटरनॅशनल स्पर्धेत ती उपविजेती ठरली होती. नंतर akshay kumar आणि रेखा यांच्यासोबत खिलाडियों का खिलाडी या चित्रपटातनं तिने करिअरची सुरुवात केली. राम गोपाल वर्मा यांच्या दोन हजार तीन मध्ये आलेल्या भूत या चित्रपटातनं बरखाला खूप प्रसिद्धी मिळालेली. नंतर बरखाने सिरियल्स देखील केल्या, पण तिच्यावरती बौद्ध धर्माच्या विचारसरणीचा पगडा होता. करिअर, अभिनय सगळं सोडलं आणि दलाई लामा यांच्या विचारांनी ती प्रभावित होऊन तिने धर्मांतर केलं, बौद्ध धर्म स्वीकारला. तिनं तिचं नाव ग्लॅटेन सामतेन असं ठेवलं. तेव्हापासून म्हणजे दोन हजार बारा पासून ती बौद्ध भिक्षुक म्हणून जगायला तिने सुरुवात केली. सध्याला ती एका संन्यासीचं आयुष्य जगतीये. तसे फोटोही ती सोशल मीडियावरती शेअर करत असते. बौद्ध भिक्षूच्या वेशातलाच ती फोटो शेअर करत असते. सध्या बरखा मठात राहते. याशिवाय ती बोधगयाच्या तारा चिल्ड्रन प्रोजेक्टमध्ये एच आय व्ही ग्रस्त मुलांची सेवा करत असते. अशातच big boss मध्ये सहभागी झालेली sofiya hayat सुद्धा ग्लॅमरसची दुनिया सोडून नन बनली आहे. दोन हजार सोळा मध्ये तिने अध्यात्माच्या मार्गावरती जात असल्याचं जाहीर केलं होतं. आता ती गायिया सोफिया मदर असं स्वतःचं नाव सांगत असते. याच लिस्टमध्ये आणखी एक मोठं नाव येतं ते म्हणजे vinod khanna यांचं. vinod khanna यांचाही अध्यात्माचा मार्ग स्वीकारून त्यांनीही मोठा धक्का दिला होता. ओशोंच्या विचारांचा त्यांच्यावरती खूप प्रभाव होता. ते नेहमीच पुण्यातल्या ओशोंच्या आश्रमात जात असायचे. इतकंच नाही तर ते आपले अनेक शूटिंगचे शेड्यूल सुद्धा पुण्यातच ठेवायचे. अशात एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांनी संन्यास घेऊन ओशो सोबत राहण्याचं ठरवलं. एकोणीसशे ब्याऐंशी ते सत्याऐंशी पर्यंत ते rajnish osho यांच्या अमेरिकेतल्या आश्रमात राहिले आणि स्वामी विनोद भारती म्हणून ओळखले जाऊ लागले होते. तिथं त्यांनी ओशोंसोबत पाच वर्ष घालवलीत. अगदी माळी बनून झाडांना पाणी देण्याचं कामही त्यांनी केलं. त्यांच्या हँडसम लुकमुळे लोक त्यांना सेक्सी संन्यासी असंही म्हणायला लागले होते. पण नंतर ते मार्गावरनं पुन्हा माघारी फिरले आणि पुन्हा सिनेमे करायला लागले आणि पहिल्यासारखं आयुष्य जगायला त्यांनी सुरुवात केली होती. आशिकी फेम अनु अग्रवाल सुद्धा हिने सुद्धा अध्यात्म स्वीकारलं होतं, पण काही वर्षांनी ती सुद्धा पुन्हा परत आली होती आणि सोशल मीडियावरती देखील ऍक्टिव्ह झाली होती. सांसारिक आयुष्य ते अध्यात्म आणि पुन्हा परतीचा प्रवास करत अध्यात्म ते सांसारिक आयुष्य असे बनलेले अनेक जण आहेत. हा प्रवास, त्यांचे अनुभव पाहून कोणता मार्ग तुम्हाला योग्य वाटतो याबाबतचे तुमचे विचार काय सांगतात? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.